जीने की बस यही कहानी, जैसी सोच वैसी करनी और जैसी करनी वैसी किस्मत है पानी. जीने की बस यही कहानी. एक छोटंसं राज्य होतं. तिथे एक सुशील आणि पराक्रमी राजा राज्य करत होता. त्याची त्याच्या कुलगुरूंवर खूप श्रद्धा होती. एकही गोष्ट तो त्या कुलगुरूंची संमती घेतल्याशिवाय करतच नसे. त्याच्या राजवाड्याच्या जवळून एक नदी वाहत होती. ती राजवाड्यापासून निघून एका जंगलातून पार करून पुढे गुरूंच्या आश्रमातून जात होती. आता राजाची अतिशय रूपवान आणि गुणसंपन्न अशी मुलगी होती. ती मुलगी आता उपवर झाली होती. त्यामुळे तिच्या विवाहाची व्यवस्था कशी करावी, काय पण लावावा वगैरे याविषयी चर्चा करण्यासाठी त्या मुलीची जन्मपत्रिका घेऊन राजा कुलगुरूंकडे गेला. कुलगुरूंनी तिची पत्रिका जेव्हा अतिशय बारकाईने तपासली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही मुलगी जितकी रूपवान आणि गुणवान आहे तितकीच भाग्यवानही आहे. हिच्या पत्रिकेमध्ये असे योग आहेत की हिच्याशी जो व्यक्ती लग्न करेल तो जर राजा नसेल तर राजा होईल, राजा असेल तर महाराजा होईल आणि महाराजा असेल तर सम्राट होईल. त्यांनी लगेच राजाला सांगितलं की पत्रिकेमध्ये काही अडचण नाही, या मुलीचं अतिशय चांगल्या ठिकाणी लग्न होणार आहे आणि ज्याच्याशी हिचं लग्न होईल त्याच्या भाग्यालाही पारावार राहणार नाही आहे. हे सांगत असतानाच गुरूंच्या मनामध्ये थोडीशी लालूच निर्माण झाली. त्यांना असं वाटलं की ही रूपवान गुणसंपन्न मुलगी इतकी भाग्यवान आहे की हिच्याशी लग्न करणारा व्यक्ती राजा नसेल तर राजा होणार आहे. मग हिचा विवाह जर माझ्या मुलाशी झाला तर? पण एकदम ते त्या राजाला कसं सांगणार की तुझ्या मुलीचा विवाह माझ्या मुलाशी करून दे? कारण एकतर राजालाच आधी राग येईल किंवा आपल्यावरील श्रद्धेने राजा जरी तयार झाला तरी इतरत्र आपली अपकीर्ती होईल की या गुरूंनी पहा लोभाने आपलं सगळं ऐकतो म्हणून या राजाची इतकी गुणवान, रूपवान आणि भाग्यवान मुलगी स्वतःची सून करून घेतली. आणि म्हणून मग त्यांनी एक योजना आखली. त्यांनी राजाला सांगितलं की बाकीची तर काहीच अडचण नाही, फक्त एक गोष्ट आहे. राजा म्हणाला काय करायचं? तर म्हणे की ही मुलगी जी आहे त्या मुलीला एका मोठ्याशा पेटाऱ्यामध्ये वरमाला घेऊन बसवायचं. मुलीला सांगितलं की जो मुलगा हा पेटारा उघडेल त्याच्या गळ्यामध्ये तू ही वरमाला घालायची, त्याला पती मानायचं आणि राजदरबारात त्याला घेऊन यायचं.
राजाला सांगितलं की हिला त्या पेटाऱ्यात बसवून हिच्या हातामध्ये वरमाला देऊन तो पेटारा एका होडीत ठेवायचा आणि ती होडी नदीमध्ये प्रवाहित करून द्यायची. आता आपल्याला माहिती आहे की होडी जर वल्हवणारा नसेल तर नदीच्या प्रवाहाच्या दिशेने आपोआप वाहत जाईल. गुरूंची अशी योजना होती की ती होडी वाहत वाहत आपल्या आश्रमामध्ये येईल. मग त्यांनी आश्रमातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या दिवशी सुट्टी दिली आणि सांगितलं की तुम्ही सगळेजण नदीच्या काठावर जाऊन आता खेळायला लागा आणि रस्त्यात येताना तुम्हाला एखादी होडी जर दिसली तर त्या होडीला अडवायचं, त्यामध्ये एखादा पेटारा असेल तर तो पेटारा उचलायचा आणि माझ्या मुलाच्या खोलीमध्ये तो आणून ठेवायचा. मुलालाही त्यांनी सांगून ठेवलं की बेटा, मी तुझ्या खोलीमध्ये एक पेटारा बक्षीस म्हणून आणून ठेवणार आहे. तू तो पेटारा उघड आणि त्या पेटीमध्ये जे काही असेल ते माझी आज्ञा म्हणून स्वीकारायचं. झालं. ती नदीतून वाहत वाहत होडी पुढे निघाली. पण दैवयोग पहा असा की रस्त्यामध्ये जे जंगल होतं त्या जंगलामध्ये शेजारच्या राज्याचा राजकुमार शिकारीसाठी आला होता. शिकारीसाठी आलेल्या राजकुमाराला खूप तहान लागली आणि सगळे सैनिक दूरवर पसरले होते, त्याला काही ते सापडेना. म्हणून मग तो नदीमध्ये जाऊन पोचला. नदीजवळ गेल्यावर दोन्ही हाताने तो पाणी पित असतानाच त्याला तिथून वाहत येणारी ती नाव दिसली. त्याला उत्सुकता वाटली, त्याने ती नाव थांबवली. त्यातला पेटारा उघडला उत्सुकतेने, तर त्यातून राजकन्या बाहेर निघाली. राजकन्येने त्या राजकुमाराला वरमाला घातली आणि सांगितलं की ठरल्याप्रमाणे आता तुम्ही माझे पती आहात. आणि ती त्याला घेऊन आपल्या राजवाड्याकडे निघाली. तोपर्यंत सैनिकही आले, तेही सगळे लवाजमा वाजत गाजत सर्वजण राजवाड्याकडे निघाले. आता इतक्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या होडीकडे पेटाऱ्याकडे कोणाचं काही लक्ष राहिलं नाही. ती होडी आणि पेटारा नदीच्या काठावर पडून होता. नदीच्या काठावर असणाऱ्या एका झाडावर एक अजगर होता. तो अजगर खाली उतरला आणि तो त्या पेटाऱ्यामध्ये बसला. त्याच्या वजनामुळे ती नाव चालायला लागली. ती नाव पुढे पुढे जायला लागली आणि नदीतून प्रवाह होत होत ती आश्रमापर्यंत पोचली. आश्रमामध्ये विद्यार्थी खेळतच होते. ते वाटच बघत होते की नाव केव्हा येईल. नाव आली तशी त्या सगळ्यांनी मिळून ती अडवली आणि तो पेटारा उचलला. उघडायचा काही नव्हता, तो तसाच्या तसा उचलून गुरूंच्या मुलाच्या खोलीमध्ये नेऊन ठेवला.
मुलगाही आपले स्नान, संध्या, अभ्यास सगळं आटपून खोलीत आला तेव्हा त्याला पेटारा दिसला. त्याला माहीत होतं की त्याच्या वडिलांनी सकाळीच सांगितलं होतं की मी तुला बक्षीस म्हणून एक पेटारा आणला आहे, तो पेटारा उघडायचा आणि त्याच्यात जे काही असेल ते माझी आज्ञा समजून स्वीकारायचं. त्यांनी तो पेटारा उघडला आणि त्या पेटाऱ्यातून तो अजगर बाहेर आला. तो अजगर बाहेर आल्यानंतर त्या अजगराने त्या गुरूंच्या मुलाला गिळून टाकलं. बराच वेळ खोलीतून काहीच आवाज येत नाही, कारण की गुरूंची अशी अपेक्षा होती की आता ती राजकन्या बाहेर येईल, याला वरमाला घालेल आणि मग ते दोघंजणं खोलीतून बाहेर येतील. पण बराच वेळ खोलीत काहीच हालचाल दिसेना. तेव्हा गुरुजीच आतमध्ये गेले आणि त्यांनी दरवाजा उघडला तर त्यांच्या लक्षात आलं की तिथे अजगराने आपल्या मुलालाच गिळंकृत केलं. थोडीशी मनामध्ये लालच निर्माण झाल्याबरोबर त्यांनी त्या दृष्टीने योजना आखली आणि ती योजना कार्यान्वित करत असताना त्यांच्याच नशिबी फसगत कशी आली, त्यांनाच दुःख कसं भोगावं लागलं ते पहा. राजकन्येच्या कर्माची गती ते बदलूच शकले नाही, राजकन्येचं भविष्य बदलू शकले नाही, म्हणून इतर कोणाचं भविष्य आपण बदलू शकत नाही. आपण बदलू शकतो ते फक्त आपलं स्वतःचं भविष्य आणि ते सुद्धा स्वतःची करणी बदलून. आणि करणी तेव्हाच बदलेल जेव्हा आपण आपली सोच, आपले विचार बदलू. आणि ज्या दिवशी आपण आपले विचार बदलू त्या दृष्टीने आपली कर्म होतील आणि मग उत्तमोत्तम फळ आपल्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.